धनगर समाजाचा उपोषण सुरू आहे आणि उपोषणकर्त्यांनी आरक्षणासाठी आधी STमधून आरक्षण असं मागण्यात येत आहेत, काय म्हणाल आपण?
खरं तर हा विषय मागच्या नागपूरच्या अधिवेशनात देखील हा विषय सभागृहात आला होता. त्यावेळेस देखील आम्ही सर्व आदिवासी समाजातल्या आमदारांनी ह्याला विरोध केलेला होता की धनगर आणि धनगड ह्यामध्ये खूप फरक आहे आणि धनगर हे अनुसूचित जमातीमध्ये आरक्षणासाठी प्रयत्न करत आहेत. आज बघायला गेले तर आदिवासी समाजाला हे घटनेने दिलेला एक अधिकार आहे आणि आज याच्यात कोणीही कोळी समाज असेल, धनगर समाज असेल, ठाकूर समाज असेल, जो उठला तो ह्याच्यात जर आरक्षण मागत असेल तर हे चुकीचं आहे. जरी मी सत्ताधारी आमदार असला तरी मी माननीय मुख्यमंत्र्यांशी याविषयी चर्चा करेन आणि धनगरांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नये. त्यांना आरक्षण द्यायचे असेल तर त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, परंतु अनुसूचित जमातीमध्ये तरी त्यांना आरक्षण देऊ नये ही मी मुख्यमंत्र्यांकडे विनंती करणार आहे.